नमस्कार, मी डॉक्टर सुधीर अनंत काटे. ह्या वर्षी उन्हाळा जास्तच कडक आहे. मे महिन्यातील ऊन तर भाजूनच काढणार आहे अशी शक्यता आहे. अत्यावश्यक कामाशिवाय दुपारी उन्हात जाण्याचं टाळावं. अगदीच कामानिमित्त घराबाहेर जाणं आवश्यकच आहे अशावेळी डोक्यावर टोपी, शक्यतो पांढऱ्या रंगाची, किंवा डोक्याभोवती पांढरे कापड, पांढरा पंचा गुंडाळून उन्हामध्ये जावे. शर्टही शक्यतो पांढऱ्या रंगाचे असावेत, भडक रंगाचे उन्हात फिरताना नकोत. डोळ्यावर गॉगलही घालावा. पाणी भरपूर प्यावे. नुसत्या पाण्याबरोबर लिंबाचे सरबत, नारळाचे पाणी, इलेक्ट्रॉल पावडर घातलेले पाणी, ताक, उसाचा रस, कोकमाचे सरबत इत्यादी इत्यादी पेयपदार्थ भरपूर प्यावेत. तहान लागली असेल तर आधी काम बाजूला ठेवून आधी पाणी पिणे. किंबहुना कामाच्या ठिकाणीच डोळ्यासमोर पाण्याची बाटली ठेवणे आणि दर 10-15 मिनिटांनी पाणी पिणे श्रेयस्कर होणार आहे. शरीरातून पाणी कमी होण्याचे तोटे खूप आहेत आणि उन्हाळ्यामध्ये शरीरातून, त्वचेतून घामामार्फत पाणी खूप बाहेर जात असतं. त्यामुळे भरपूर पाणी पिणं गरजेचं आहे. ह्या वर्षीचा उन्हाळा तर भयावह आहे. दुर्लक्ष करू नका. तब्येतीची काळजी घ्या. आरोग्य सांभाळा. चारोळी. झाडाच्या सावलीत उन्हाळ्यात. झाडाच्या सावलीत उन्हाळ्यात माणसांना निवांत छान गारगार वाटतंय. माणसांना निवांत छान गारगार वाटतंय. झाडाच्या सावलीत उन्हाळ्यात माणसांना निवांत छान गारगार वाटतंय. झाड म्हणे, झाड म्हणे प्रत्येकानं पाणी टाका. झाड म्हणे प्रत्येकानं पाणी टाका. पानन पान हात घाईला आलेलं असतंय. पानन पान हात घाईला आलेलं असतंय. झाडाच्या सावलीत उन्हाळ्यात माणसांना निवांत छान गारगार वाटतंय. झाड म्हणे प्रत्येकानं पाणी टाका. पानन पान हात घाईला आलेलं असतंय. प्राजक्त, धन्यवाद.